सावधान, आजकाल स्नॅक म्हणून खाल्ला जाणारा पापड आरोग्यास घातक. पापडामध्ये फायबर नसल्याने त्याचे पचन होताना आतड्यावर ताण येतो. जास्त ॲसिडिटीचा त्रास असलेल्या लोकांनी पापडापासून दूर राहावे. पापड वाळवण्यासाठी उन्हात मोकळ्या जागेत ठेवले जातात, त्यामुळे त्यावर धूळ माती जमा होते, जे आपल्या आरोग्यास घातक असतात. कॅलरी कमी करायच्या असतील तर पापड खाऊ नका. पापडामध्ये मिठासोबत सोडियम सॉल्टही टाकतात, त्यामुळे हार्ट आणि किडनीची समस्या असलेल्या लोकांसाठी पापड हानिकारक आहे. ब्लड प्रेशरची समस्या असलेल्या लोकांनी पापड खाणे टाळावे. उडदाच्या डाळीचा पापड आरोग्याला घातक असतो, कारण त्यात सोडियमचे अतिरिक्त प्रमाण असते. पापडामध्ये वेगवेगळे फ्लेवर आणि मसाले मिसळलेले असतात, त्यामुळे पोटाच्या समस्या उद्भवतात. तळलेल्या पापडामध्ये तेल आणि फॅट दोन्ही अधिक असते, जे आरोग्यास घातक आहे. जास्त वेळ पापड ताजे राहावे म्हणून पापड तयार करणाऱ्या कंपनी यात प्रिझर्वेटिव्ह टाकतात, जे आरोग्यास नुकसान पोहोचवतात.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.